Shri Swami Samarth. Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शांत राहण्याचे पंधरा फायदे पाहणार आहोत. एक, जर तुम्हाला शांत राहण्याची कला अवगत झाली तर तुम्ही नेहमी कन्फ्यूज राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. दोन, जर तुम्ही शांत राहिलात आणि जेव्हा गरज असेल तेव्हाच बोललात तर लोक तुमचे बोलणे लक्षपूर्वक ऐकतील आणि त्याचबरोबर तुमच्या बोलण्याला महत्त्व देखील देतील. तीन, शांत राहण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपण जास्त न बोलल्यामुळे आपल्या ज्या सिक्रेट गोष्टी असतात त्या बाहेर पडत नाहीत, त्यामुळे आपला फायदाच होतो. चार, शांत राहिल्यामुळे समोरच्याचे म्हणणे आपण शांतपणे ऐकू शकतो आणि समजूनही घेऊ शकतो, त्यामुळे समोरच्याचा आपल्यावर विश्वास निर्माण होतो. पाच, तुम्ही जितकं शांत राहाल आणि कमी बोलाल तितकंच लोक तुम्हाला पसंत करतील आणि समजूतदार म्हणून व्हॅल्यू देखील देतील. सहा, शांत राहिल्यामुळे गरज नसलेल्या चर्चेपासून तुम्ही वाचता आणि त्यामुळे तुमचा वेळही वाचतो, तोच वेळ तुमच्या कामात लावू शकता. सात, शांत राहिल्याने आपला मेंदू जास्त ॲक्टिव्ह होतो आणि आपल्या मेंदूमध्ये नवनवीन आपल्या कामासंबंधित आयडिया निर्माण होतात आणि त्यामुळेच आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मार्ग शोधू शकतो. आठ, शांत राहिल्याने डोकं शांत राहतं आणि त्याचमुळे रागाला नियंत्रित करता येतं. नऊ, कमी बोलल्याने, शांत राहिल्याने आपल्या मनावरचा तणाव कमी होतो की जो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. दहा, मौन हे एक असं शस्त्र आहे जे योग्य ठिकाणी वापरून समोरच्याशी न भांडताही आपण त्याला हरवू शकतो. शांत राहिल्याने आपले मन शांत राहते आणि या मनाची शांतता आपले ध्येय शोधण्यासाठी, ध्येयाच्या मार्गावर सतत किंवा निरंतर चालण्यासाठी मदत करते. बारा, शांत राहिल्याने तुम्ही स्वतःला चांगले ओळखू शकता, तुमच्यामधील चांगल्या गुणांना ओळखू शकता आणि त्यामुळे तुमचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. तेरा, नको तिथे न बोलल्यामुळे आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित होऊन आपण जास्त स्ट्रॉंग बनतो आणि आपली मूर्खात गणना होत नाही. चौदा, कामाच्या ठिकाणी शांत राहिल्याने एखादी गोष्ट समजण्यासाठी वेळ मिळतो आणि तिथे योग्य तो निर्णय आपण घेऊ शकतो. पंधरा, संशोधनानुसार जर दिवसातील काही मिनिटं आपण मौन राहिलो तर चांगले काम करण्यासाठी आपल्या मेंदूची क्षमता वाढते. मग तुम्हीच ठरवा, शांत राहायचं की वायफळ बडबड करायची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.